Devradha trust Satyavani channel आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. Devradha trust doctor CA Ashok Kumar Gupta यांच्यामार्फत आज एक सूचना प्रसारित करण्यात येत आहे. देवराधा ट्रस्ट दरवर्षी ज्योतिष प्रशिक्षणाचा कार्यक्रम आयोजित करते. यावर्षी म्हणजे 2024चा ज्योतिष प्रशिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात येत आहे. हा कार्यक्रम एका महिन्याचा असून पूर्ण रेसिडेन्शियल कोर्स आहे. ज्योतिष बेसिक सिद्धांत आणि ज्योतिषाचे प्रॅक्टिकल ज्ञान म्हणजे पत्रिकेचे सटीक विश्लेषण कसे करावे याचा समावेश ह्या कोर्समध्ये करण्यात आला आहे. एक महिना आपल्याला देवराधा ट्रस्टचे संचालक श्री डॉक्टर अशोक कुमार गुप्ता यांच्या सान्निध्यात राहून प्रशिक्षण देण्यात येईल. आपल्या राहण्या खाण्याची निवासाची सोय देवराधा ट्रस्टतर्फे करण्यात येईल. तसेच स्टडी मटेरियल म्हणजे 2-3 ज्योतिषाची पुस्तकं, वह्या, कागद, पेन, पेन्सिल सगळं देवराधा ट्रस्टतर्फे देण्यात येईल. ह्या सगळ्याचा समावेश कोर्सच्या फीमध्ये केलेला आहे. कोर्स रजिस्ट्रेशन आणि फीज पूर्णतः ॲडव्हान्समध्ये जमा करावी लागेल. तसेच फीज रिफंडेबल नसून एका महिन्याचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतरच आपल्याला जाण्याची परमिशन मिळेल. एका महिन्याच्या आत जर आपण प्रशिक्षण केंद्र सोडलं तर आपली फी वापस केल्या जाणार नाही. फी अजिबात रिफंडेबल नाही. ह्या सुवर्ण संधीचा फायदा आपण अवश्य घ्यावा. मर्यादित संख्येतच प्रवेश दिला जाईल. अधिक माहितीसाठी आपण आमच्या संपर्क क्रमांकावरती संपर्क साधू शकता. प्रशिक्षण कुठे आयोजित केले जाणार आणि फीस किती आहे याची सविस्तर माहिती आपल्याला दिली जाईल. लक्षात ठेवा, संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनच साधावा, कॉल करू नये. मर्यादित संख्येमध्येच प्रवेश दिला जाणार आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपली जागा सुनिश्चित करावी. त्यासाठी फीस 100% ॲडव्हान्समध्ये आपल्याला भरावी लागेल. आमचे संपर्क क्रमांक खाली दिले आहेत, त्यावर आपण संपर्क करू शकता.